दुधी भोपळा मिक्सरच्या भांड्यात घालून तर पहा. कदाचित ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल. अतिशय नवीन आणि वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
दुधी भोपळ्यापासून खूप कमाल आणि अतिशय चविष्ट, झटपट होणारी, त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी उत्तम अशी एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा पाहुणे आल्यावर त्यांच्या नाश्त्यासाठी करा. तुम्ही लंच डिनरमध्ये सुद्धा ही रेसिपी करू शकता. पोटभरीची आहे, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आधीच एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे व्हिडिओ नेहमी तुम्हाला येत राहतील. तर पहा, आपल्याला इथे दुधी भोपळा अशा पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची आहे. बहुतेक जणांना दुधी भोपळा आवडत नाही. ज्यांना आवडत नाही ना त्यांना दिला तर समजणारही नाही की हे दुधी भोपळ्यापासून केलेली रेसिपी आहे. हेल्दीसुद्धा आहे. आपल्या डोळ्यांसाठी भोपळा खूप चांगला असतो. प्रत्येकाने भोपळा हा खाल्लाच पाहिजे. पण बहुतेक जण भोपळ्याची भाजी खायला कंटाळा करतात. ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील आणि त्यांना समजणारही नाही की आपण हा पदार्थ कोणत्या पदार्थापासून तयार झालेला आहे आणि काय खातोय. तर पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा दुधी भोपळा कट करून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याचा हा मधला जो भाग असतो, जो खूपच मऊसर असा असतो आणि त्याला काही चवही नसते, तो भाग शक्यतो काढून टाकायचा. तर पहा, अशा पद्धतीने मी हा मधला भाग संपूर्ण काढून घेते. आता हा भोपळा मी सकाळी आधी सांबर करण्यासाठी वापरला होता, त्यामुळे तुम्हाला हा भोपळा थोडा कमी दिसतोय, म्हणजेच संपूर्ण भोपळा घेतला नाहीये मी. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी याची साल काढून घेतली. आता मोठ्या मोठ्या फोडींमध्येच आपण ह्याला कट करून घेऊया. अगदीच बारीक फोडी करायच्या गरज नाहीत, पण जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यात लवकर बारीक होत नसेल तर तुम्ही लहान लहान फोडींमध्ये कट केलं तरीसुद्धा चालणार आहे. शेवटी आपल्याला हा भोपळा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर मिक्सरला फिरवायचा नसेल तर तुम्ही हा दुधी भोपळा किसून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी वेळ वाचवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यातच फिरवून घेणार आहे. याने वेळही वाचतो आणि समोरच्याला कळतही नाही की आपण हा पदार्थ दुधी भोपळ्याचा खातोय. तर पहा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून घेतलात तरी चालणार आहे. आता इथे मी हे संपूर्ण मिक्सरला छान बारीक वाटून घेते. तर पहा, इथे मी भोपळा संपूर्ण असा वाटून घेतला.
अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आज आपण पाहतोय. आता तुम्हाला यासोबत इतर कोणत्या भाज्या ॲड करायच्या असेल, मिक्सरला वाटायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे वाटून घेऊ शकता. पण आजची ही रेसिपी मी फक्त भोपळ्यापासून दाखवणार आहे. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गाजरचा सुद्धा यात वापर करू शकता. तर पहा, इथे मी संपूर्ण भोपळा काढून घेतला. त्यानंतरनं यात बारीक कट केलेला एक मोठा कांदा घालून घेतला. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर. आता कोथिंबीर तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त घाला, कमी आवडत असेल कमी घातली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला आवर्जून यामध्ये पांढरे तीळ घालायचे. तर पहा, 2 मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ घालून घेतले. त्याचबरोबर अगदी थोडासा ओवासुद्धा इथे आपण घालून घेणार आहोत. अगदी छोटा चमचा आहे पहा, तर इथे मी एक छोटा चमचा भरून ओवासुद्धा घालून घेतला, म्हणजे हा पदार्थ आपल्या पोटाला बाधणार नाही. ओवा घातला की लगेच यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1.5 चमचा लाल तिखटाचा वापर केला आहे. सोबतच धना पावडर घालून घेतली आणि त्यानंतरनं अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. आता तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची, अद्रक, लसूण एकत्रित मिक्सरला फिरवून ते सुद्धा इथे वापरू शकता. एक लहान वाटी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे नाचणीचं पीठ नसेल, स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं 2 वाट्या बाजरीचं पीठ घेणार आहे. आता तुमच्याकडे कोणती पीठं आहेत, जर तांदळाचं पीठ आहे, ज्वारीचं आहे, त्याचबरोबर बेसन पीठ आहे, जी काही पीठं असतील ना ती सगळी मिक्स करायची. तुमच्या अंदाजे वाटीने प्रमाण घ्यायचं आणि चवीनुसार मीठ. तर पहा, आपल्याला यामध्ये शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे पीठ खूप जास्त घ्यायचं नाही. तुम्ही इतर कोणतीही पीठं घ्या, पण ती थोडी थोडी करूनच यामध्ये घाला, म्हणजे मग पाण्याचा वापर करावा लागणार नाही. आता हे अशा पद्धतीने छान असं आपण मळून घेऊया. तर पहा, अगदी एकसारखं असं आपल्याला हे मळून घ्यायचे. मसाले सगळीकडे लागले गेले पाहिजे याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे संपूर्ण मळून घेते. आता इथे ना मला हे पीठ थोडंसं ड्राय वाटलं, त्यामुळे मी अगदी एक चमचाभर फक्त पाणी घेणार आहे हातावरती. आणि पहा, यानंतर ना आपल्याला पाण्याची गरज पडणार नाही. एवढ्याच पाण्यामध्ये आपलं हे पीठ मळून तयार होणार आहे. दुधी भोपळा वाटल्यामुळे त्याला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं आणि मग इथे पाण्याची गरज पडत नाही. त्यामुळे हा पदार्थ खायलासुद्धा खूप रुचकर लागतो, कारण आपण यात पाणी अगदी नाहीच्या बरोबर वापरलेलं आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण पीठ अशाच पद्धतीने मळून घेतलं.
आता या पिठामध्ये तुम्ही अजून खमंग करण्यासाठी इतरही पिठं ॲड करू शकता किंवा जे रेडीमेड भाजणीचं पीठ मिळतं किंवा बहुतेक जण घरामध्ये बनवतात भाजणीचं पीठ, ते वापरून केलं तरीसुद्धा चालणार आहे. पुढे पहा हा पदार्थ किती खमंग आणि रुचकर होणार आहे. ज्यावेळेस आपण ह्याला भाजू ना त्यावेळेस तुम्हाला वाटेल हा खरंच हा पदार्थ आत्ताच करावा आणि खावा. तर पहा इथे मी एक रुमाल घेतला, रुमालावर अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून घेतलं. आता इथे एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा. तर पहा इथे मी पिठाचा गोळा घेतला आहे छोटासा. आता आमच्या इथे लाईट गेली आहे त्यामुळे मी टॉर्चचा वापर केलेला आहे, कारण की बराच वेळ थांबूनही लाईट आली नाही आणि मला हे लगेचच मुलांना नाश्त्यासाठी करायचे होते, म्हणून मग टॉर्च लावून हा व्हिडिओ मी नंतरचा शूट केलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने हलक्या हाताने हे थापून घ्यायचं. आपण नेहमी जशी थालीपीठं करतो ना अगदी त्या पद्धतीने ही थालीपीठं आपल्याला थापून घ्यायची आहेत. तर पहा एकसारखी अशी मी थालीपीठं सगळीकडनं थापून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा नॅपकिन किंवा कॉटनचा रुमाल वगैरे घेऊ शकता. रुमाल आधी आपल्याला ओला करून घ्यायचा, त्यावरती थोडं पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं. मध्यभागी मी छोटंसं ह्याला होल करणार आहे. पहा आता आपण चला लगेचच हे थालीपीठ भाजायला घेऊया. भाजायचं कसं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही पॅन ठेवा किंवा तवा ठेवा, त्यावर आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचे. आता त्याला आपण बघा असं तेल लावून घेतलं. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी खाली अशा पद्धतीने तेल लावून घेतले. आता आपल्याला हे थालीपीठ दोन्ही साईडनी छान असं खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा थालीपीठाच्या मध्ये जे होल आहे ना त्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि साईडनी सुद्धा याला तेल सोडून घ्यायचं आहे. आता हे तेल सोडलं की लगेच एक मिनिटभराच्या आतच आपल्याला हे थालीपीठ पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर हे थालीपीठ मी थापून घेणार आहे, म्हणजेच भाजून घेणार आहे. तर पहा जर तुम्ही खूप बारीक गॅसवर भाजलं तर मग हे थालीपीठ असं म्हणावं असं खरपूस आणि खमंग असं भाजलं जाणार नाही. त्यामुळे शक्यतो हे थालीपीठ मीडियम टू हाय फ्लेमवर भाजा आणि तवा असेल तर मोठा गॅस करूनच भाजायचे. पॅन कसा लवकर गरम होतो आणि पॅनमधले पदार्थसुद्धा लवकर भाजले जातात, त्यामुळे मी मीडियम टू हाय फ्लेमवर हा पराठा किंवा थालीपीठ भाजून घेते.
पहा, दोन्ही साईडनी तेल लावून छान असा हा पराठा किंवा थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपण अशाच पद्धतीने इतरही थालीपीठं भाजून घेऊया. प्रत्येक थालीपीठ दाखवणार नाही आहे, कारण आता आपल्या चॅनलवरती भरपूर थालीपीठांची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि त्या पाहून तुम्हालाही समजलेलं आहे की थालीपीठं कशा पद्धतीने भाजायची किंवा थापायची. थालीपीठ करताना छान असं पातळ करायचं, खूप जाड ठेवू नका आणि अगदीच कागदासारखं पातळही करू नका. पहा, या पद्धतीने जशी आपली रोजची भाकरी असते ना, त्या पद्धतीने हे आपल्याला पातळ करून घ्यायचे. तर आपला इथे थालीपीठांची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.